सांगलीत मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी हरमन चहावालाकडून मतदानाचा बजावा हक्क, हरमन चहा पाच रुपये फक्त अशी मोहीम. सांगलीत मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी हरमन चहावालाकडून मतदानाचा बजावा हक्क, हरमन चहा पाच रुपये फक्त अशी मोहीम राबवण्यात येत आहे. हरमन चहाचे हरिभाऊ कुलकर्णी यांनी मतदानाच्या निमित्ताने ही खास मोहीम राबवली आहे. हरमन चहाच्या प्रत्येक ठिकाणी आज दिवसभर ही मोहीम राबवण्यात येत आहे. प्रशासकीय यंत्रणा सर्वच पातळ्यांवर प्रयत्न करत आहे. त्यांना हातभार लावण्यासाठी मतदान प्रक्रियेत अधिक मतदारांनी सहभागी व्हावं यासाठी SANGLI शहरातील पुढाकार घेतला आहे.
कुलकर्णी, हरमनच्या फाउंडर. प्रशासनानं आज वीस तारीख आहे, प्रशासनानं मतदान जागृती जो केलेली आहे त्या जागृतीला ह्याच्यासाठी आम्ही आमचं खारीचा वाटा उचलला आहे व हरमन परिवारातर्फे एक मतदानाचा बजाव हक्क हरमनच्या पाच रुपये फक्त असं मतदान करून आल्यानंतर शाईचं बोट दाखवायचं आहे आणि दिवसभर सकाळी सात ते संध्याकाळी सात ह्या वेळेमध्ये चहाचा आस्वाद आणि लाभ घ्यायचा आहे. ह मतदानाचा मतदानाचा बजाव हक्क हरमनच्या पाच रुपये फक्त असा आम्ही उपक्रम राबवलेला आहे. तर मतदान हा सगळ्यांनी सर्वांनी करायचा आहे. मतदान करून हरमन चहाचा लाभ पण घ्यायचा आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.